हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा जो व्लॉग आहे तो सकाळच्या रुटीनपासून सुरू केलेला आहे. तसं तर मी सकाळी पाचला उठते आणि कधी उशीरही होतो. या सर्व गोष्टी डिपेंड करतात निवांशच्या रात्री झोपण्यावर. जर का तो वेळेत झोपला तर मी वेळेत उठू शकेल, पण त्याने झोपायला उशीर केला तर मग मलाही सकाळी उठणं कठीण होऊन जाते. पण निर्मयची शाळा असल्यामुळे सकाळी सहाला वगैरे मी उठतेच उठते. तर उठल्याबरोबर आधी निर्मयच्या टिफिनची तयारी करून घेते आणि त्यानंतर बाहेर वगैरे पाणी मारते. आणि तेवढ्यात जर का पिल्लू उठला तर माझ्या कामाला जो आहे ब्रेक लागतो आणि तो सकाळी लवकर उठणार नाही असं कधी होतच नाही. असो, या सर्व गोष्टी एक दोन वर्ष तर चालणारच आहे. निर्मयला एकदाचं रेडी केलं आणि शाळेत पाठवलं की मी मग थोडी निश्चिंत होते, कारण बाकीचे कामं वेळेत नाही झाले तरी चालेल, पण शाळा आपल्यासाठी थांबणार नाही. आणि आज ना मी निर्मयला टिफिनमध्ये आलूचे पराठे दिलेले आहे आणि आमच्याही नाश्त्यासाठी आलूचेच पराठे आहे. म्हणून मग आलूची भाजी थोडी जास्तच बनवून ठेवली होती. पण नाश्त्याच्या चक्करमध्ये पडलं तर स्वयंपाकाला ना उशीर होऊन जातो आणि बाकी कामांनासुद्धा. त्यापेक्षा स्वयंपाकच लवकर बनवायला घेतला तर तेच ठीक वाटतं, असं मला तरी वाटतं. कारण गोष्टी जर लांबवल्यात ना तर पिल्लूकडे दुर्लक्ष होऊन जातं. म्हणजे त्याला चारणं किंवा झोपवणं या गोष्टी वेळेत नाही झाल्या की मग त्याची चिडचिड होते. आणि सध्या तरी स्वयंपाक वगैरे आंघोळ करूनच बनवला पाहिजे या गोष्टी मी मानत नाही. कारण घरातली कामं करायची, पिल्लूकडे लक्ष द्यायचं की मग आंघोळ करून स्वयंपाक करत बसावं. तुम्हाला तर माहीतच आहे की सध्याची जी पिढी आहे ते खूप शार्प आणि चंचल आहे. त्यांना ना एक दोन सेकंदही शांत म्हणून राहायचंच नसतं. पाळण्यामध्ये ठेवलं तरीही पडायची भीती असते. खाली खेळू दिलं तर कधी काय तोंडात टाकेल त्याचा नेम नाही. आणि आत्ताच दोन चार दिवस आधी निवांशसुद्धा पाळण्यातून पडता पडता राहिला आहे. आणि ही जी पिढी आहे ती शरीराने खूप कमजोर आहे. डोक्याने मात्र शार्प आहे पण शरीराने कमजोर आहे. थोडेही जरी पडले, थोडंफार लागलं तरी ब्लडच्या गाठी होणं, फ्रॅक्चर होणं हे प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. म्हणून मग सगळं सोडून मुलांकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे. तर मी निवांशला ना डायपर वगैरे खूप कमी वापरते, अगदी बाहेर जाताना वगैरेच. म्हणून मग पिल्लूच्या बेडवरती प्लास्टिक कव्हर आणि चांदवा हा असतोच.
माझे गहू जे आहे ना ते संपलेले आहे, आता या उन्हाळ्यामध्ये घ्यावं लागेल. तर हे शेवटचे गहू बाकी होते, तर त्याला ना थोडं ऊन दाखवून दिलं. आणि त्यानंतर फ्लोअर पुसायला घेतलं. तर फ्लोअर पुसायला ना मी सर्फ एक्सेल मॅटिक लिक्विडचंच वापरते, कारण या लिक्विडची जी स्मेल आहे ना ती छान आहे आणि कपड्याचं लिक्विड असल्यामुळे फ्लोअर छान स्वच्छ दिसते, म्हणून मी हेच लिक्विड वापरते. शरीरातील थोडीफार चरबी कमी करण्यासाठी अशा प्रकारे जर फ्लोअर पुसून काढलं ना तो एक उत्तम व्यायाम आहे. नाश्त्यामध्ये पराठे आहे आणि आज माझ्या फ्रीजमध्ये दही पण होतं. तर दह्याला ना थोडंसं पातळ करून घेतलं, त्यामध्ये साखर, मीठ आणि थोडीशी जिरेपूड टाकून मिक्स करून घेतलं. जर पराठ्यासोबत दही असेल तर दोघांचं कॉम्बिनेशन मस्त वाटतं नाही का? पण प्रत्येक वेळीच दही घरात राहीलच असं नाही. आणि निवांशलासुद्धा जेवणामध्ये डाळ भात किंवा डाळ पोळी मिक्सरमध्ये बारीक करून चारत असते. आंघोळ झाल्यानंतर माझ्या पिल्लूची चुलबुल या प्रकारे असते. मग त्याला खेळवता खेळवता टीका पावडर कधी करून घेते त्यालाही माहिती पडत नाही. आणि त्यानंतर थोडीशी मी सुद्धा तयार होते. म्हणजे जस्ट मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि पावडर ही रोजची रुटीन असते. त्यानंतर आम्ही दोघेही मिळून पूजा करून घेतली, कारण त्याला झोपवायची वाट कधीपर्यंत पाहायची, तोपर्यंत खूप उशीर होऊन जातो. मग त्यालाच घेऊन शक्य होईल ते कामं सोबत करून घेते. आणि त्यानंतर आमच्यासाठी पराठे बनवून घेतले. पण निवांश जर जागा असला ना तर तो किचनमध्ये येऊन माझे पाय पकडत असतो की मला घ्या, मला घ्या. व्हिडिओ जरी बघायला मस्त वाटला ना तरी त्यामागे ना खूप जास्त मेहनत असते. पण कुठलंही काम जे आहे ते बिना मेहनतीने होणारच नाही. जीवनामध्ये काही गोष्टी जर अचीव करायच्या असेल तर प्रयत्न हे केलेच पाहिजे, नाही का? त्यातही समाधान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण गरजा या कधीच पूर्ण होत नसतात. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे, बरोबर ना? तर खूप दिवस झाले मी घरामध्ये इडली बनवलीच नाही, म्हणून मग आज उडद डाळ आणि तांदूळ भिजत घातले.
तितक्यात ना एक पार्सल आलं, ज्या पार्सलची खरंच मला काही आयडिया नव्हती. म्हणजे निर्मयी खूप दिवसापासून तिला स्कूल बॅग पाहिजे होती, पण मीच म्हणत होती की सध्या राहू दे, कारण जोपर्यंत काम चालत आहे नको म्हणून. तर तिच्या पप्पांनी जे आहे बॅग ऑर्डर केली यासाठी की तिची जी जुनी बॅग आहे ती ऑलरेडी खूप हेवी होती, मग त्यामध्ये बुक्स टाकल्यानंतर ना ती आणखी जास्त वजन वाढत होतं. आणि आजकाल तुम्हाला तर माहिती आहे मुलांचे बुक्स एवढे आहे की खरंच असं वाटते की शिक्षण अधिकाऱ्यांनी ना हे सगळं लोड मुलांचं थोडंफार कमी करायला पाहिजे. असो, तर ही बॅग ना निर्मयीच्या पप्पांनी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेली आहे. याविषयी मी जास्त काही सांगत नाही, तुम्हाला जर पाहिजे असेल तर मग डिटेल्स मला कमेंटमध्ये विचारा, म्हणजे मी तुम्हाला सांगेल. तर बॅग ना सोळाशेची आहे, क्वालिटी मस्त आहे, तशी प्राईजही मस्त आहे. तर बॅग मला आवडली, पण जो कलर आहे ना हे मुलं लवकरच खराब करून टाकतात, मग आपल्याला धुवायचा त्रास होतो. पण बॅगची जी क्वालिटी आहे ना ती खूप मस्त आहे. ही सर्व कामे करता करता सायंकाळ कधी होते माहितीही पडत नाही. मग तेच वाळलेले कपडे काढायचे, झाडू, दिवाबत्ती हे सर्व सुरू होतं. संध्याकाळ कधी होतो हे सुद्धा मला आता समजत नाही. सध्या तर दिवस कसा जातो हे सुद्धा मला माहीत पडत नाही. आणि सायंकाळच्या जेवणामध्ये ना मग अंडा बिर्याणी बनवली, पण अंडे जे आहे ते मार्केटमधून लेट आणले, तर म्हणून मग ते ग्रेव्हीमध्ये मिक्स केले. पण ही जी आहे अंडा बिर्याणीच आहे, फक्त यामध्ये अंडे टाकले नाही, ते ग्रेव्हीसोबत खाल्ले. चला
चला तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.